मेळघाटातल्या Dharni येथील लघु पाटबंधारे विभागाद्वारे सौर ऊर्जा सिंचन प्रकल्पामध्ये गैरप्रकार झाल्याबाबतच्या बातम्या विदर्भ न्यूजद्वारा प्रसारित करण्यात आल्या होत्या. शासनाच्या आदिवासी निधी अंतर्गत लाखो रुपये खर्च करून सौर ऊर्जा प्रकल्प Dharni तालुक्यामध्ये लावण्यात आले होते. मात्र हे प्रकल्प आज रोजी पूर्णतः शेतकऱ्यांना सिंचन सुविधा देण्यामध्ये असमर्थ दिसून येत आहेत. तर दुसरीकडे लघु पाटबंधारे विभागातील अभियंता या प्रकल्पावर आधीच गैरप्रकार करून हे प्रकल्प फसल्यानंतर सुद्धा पुन्हा गैरप्रकार केल्याचे निष्पन्न झाले आहे. या सौर ऊर्जा प्रकल्पामध्ये HDPE पाईपचा वापर करून काम केल्याबाबतचे चुकीचे अनुभव प्रमाणपत्र विभागातील अभियंत्यांनी एका कंत्राटदार कंपनीला दिले होते. याबाबत पुराव्यासह आपली बातमी विदर्भ न्यूजने प्रसारित केल्यानंतर संपूर्ण विभागामध्ये खळबळ माजली होती. बातमी लागल्याबरोबर मध्यम प्रकल्प विभागाने हे अनुभव प्रमाणपत्र रद्द करून आपली चूक दुरुस्त केल्याच्या डिंगासुद्धा मारल्याचे निदर्शनास आले आहे. उपकार्यकारी अभियंता व कार्यकारी अभियंत्याने दिलेले हे प्रमाणपत्र हे चुकीने नव्हे तर कुठल्या तरी संशयास्पद कारणास्तव देण्यात आले असावे या प्रकरणामध्ये निदर्शनास आलेले आहे. तरीसुद्धा या संबंधित अभियंत्यांवर वरिष्ठ प्रशासनाची दिशाभूल केल्याप्रकरणी व प्रशासकीय पदाचा गैरवापर केल्याप्रकरणी निलंबनाची कार्यवाही अद्याप का नाही असा गंभीर प्रश्न लघु पाटबंधारे विभागापुढे उपस्थित केला जात आहे. एवढे होऊन सुद्धा लघु पाटबंधारे उपविभाग Dharni कार्यालयाकडून जी चूक आधी दुरुस्त करण्यात आली होती ती चूक कढाव सौर ऊर्जा सिंचन प्रकल्पामध्ये केली जात असल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. गेल्या 2 वर्षांपासून रखडलेल्या कढाव प्रकल्पाच्या कामामध्ये नियमबाह्यपणे जे बदल केले जात आहेत ते बदल केवळ संबंधित प्रशासनाच्या आशीर्वादाने शक्य आहेत. या बदल केल्याप्रकरणीचे अंदाजपत्रक, मोजमाप पुस्तिका व प्रशासकीय मान्यता अशा बाबींची चौकशी केल्यावर मोठा धमाका होण्याची तीव्र शक्यता नाकारता येत नाही. Dharni येथील या सर्व प्रकरणाचा मास्टरमाइंड धारणीतील लघु पाटबंधारे विभागातील कनिष्ठ अभियंता असून गेल्या 15 वर्षांपासून अविरतपणे एकाच ठिकाणी हा अभियंता आपली अधिकारामध्ये ही सेवा देत आहे हे विशेष महत्त्वाचे म्हणजे वरिष्ठ प्रशासनाने दखल घेण्यास योग्य बाब अशी की या प्रकरणासारखेच यापूर्वी सुद्धा या अभियंत्याने असे किती गैरप्रकार मागील 15 वर्षात केले असावे याचा काहीही अंदाज येऊ शकत नाही. या प्रकरणातील गौलखेडा, उतावली आणि आता नवीन कढाव प्रकरणामध्ये प्रत्येक गैरप्रकारासंबंधित ठोस पुरावे विदर्भ न्यूजला प्राप्त झालेले असून पुढील भागामध्ये टप्प्याटप्प्याने मेळघाटातील समस्त जनता, जिल्ह्यातील नागरिक, जिल्ह्यातील पदाधिकारी आणि जिल्ह्याचे वरिष्ठ प्रशासनास एकेका भागामध्ये अवगत करून देणार आहोत. या अनुषंगाने विदर्भ न्यूजने शुक्रवार दिनांक 4 जून रोजी मध्यम पाटबंधारे विभाग यांच्याकडे पुन्हा आपली धाव घेतली आणि संबंधित उपकार्यकारी अभियंता आणि कनिष्ठ अभियंता यांची भेट घेतली. त्यांनी मोजमाप पुस्तिका वगैरे दाखवली, ज्यामध्ये मुख्यत्वे करून HDPE पाईपच्या ऐवजी PVC pipe वापरल्याचे निष्पन्न झालेले आहे. मात्र कॅमेऱ्याच्या समोर बोलण्यास त्यांनी नकार दिला.
Dharni येथे झालेला सिंचन विभागाचा फार मोठा घोटाळा, त्या अनुषंगाने विदर्भ न्यूजची चमू पुनश्च एकदा येऊन पोचलेली आहे मध्यम प्रकल्प विभाग अमरावती येथे. या ठिकाणी Dharni येथील उपकार्यकारी अभियंता असलेले राऊत आणि कनिष्ठ अभियंता असलेले दातीर यांच्याशी विदर्भ न्यूजने चर्चा केली, मात्र त्यांनी कॅमेऱ्याच्या समोर येण्यास स्पष्टपणे नकार दिला. आमच्याकडे बाईट्स देण्याचे राईट्स नाहीत, आपण बाईट्स ही साहेबांचीच घ्या आणि साहेबांशीच संपर्क साधा असे त्यांचे मत आहे. मात्र हे ज्या पत्रावरती, ज्या प्रमाणपत्रावरती या विशिष्ट ठेकेदाराचं काम झालं होतं त्या ठिकाणी ते प्रमाणपत्र देण्यात आलं होतं. 550 मीटर HDPE पाईपचं काम पूर्ण करण्यात आलेलं आहे अशा प्रकारचं हे प्रमाणपत्र मध्यम प्रकल्प विभागाच्या वतीने देण्यात आले. पाणी पुरवठा विभाग अमरावती यांनी मध्यम प्रकल्प विभाग अमरावती यांना केली होती. त्या अनुषंगाने त्यांनी या पाणी पुरवठा विभागाला जे पत्र दिलेलं आहे ते चुकीने झाले असल्याचा निर्वाळा त्यांनी त्या पत्रामध्ये दिलेला आहे. आता हे बघणे गरजेचे आहे की पाणी पुरवठा विभागाने या प्रमाणपत्राच्या आधारावर किती कोटी रुपयाचे कामे ही संबंधित ठेकेदाराला देऊ केलेली आहेत.
त्यामुळे या अधिकाऱ्यांवरती निलंबनाची टांगती तलवार दिसत असून सुद्धा प्रशासन एवढे चूप का? विदर्भ न्यूजचा सिंचन घोटाळ्याचा हा विशेष वृत्तांत भाग 4.